प्रश्न असा आहे की हर्नियाच्या शस्त्रक्रियेमध्ये जाळी किंवा mesh लावणं जरुरीचं आहे का? नमस्कार, मी dr suprashant Kulkarni, Lokmanya group of हॉस्पिटल्समध्ये मी जनरल, लॅप्रोस्कोपिक, गॅस्ट्रोइंटेस्टायनल आणि रोबोटिक सर्जन म्हणून कार्यरत आहे. तर एक लक्षात घ्या, हर्निया म्हणजे एक प्रकारचा डिफेक्ट आहे, त्रुटी आहे, गॅप आहे आणि ते भरून काढण्यासाठी लहान मुलं सोडली तर मोठ्या माणसांमध्ये जनरली तो गॅप आपण नुसते टाके घालून जर बंद केला तर या टाक्यांच्यावर लक्षात घ्या रोज वेगवेगळ्या प्रकारचे ताण पडणार आहेत. संडासला जोर, लघवीला जोर, खोकला, वजन उचलणे. त्यामुळे नुसते टाके घालून जर आपण रिपेअर केला तर अशा प्रकारच्या जखमांमध्ये, हर्नियांमध्ये 30% लोकांना हर्निया परत व्हायची शक्यता असते. त्यामुळं जेव्हा 30% लोकांना परत व्हायची शक्यता आहे तेव्हा ऑब्व्हियसली नुसते टाके घालून रिपेअर करणं हे काही योग्य नाही. मग याच्यावर सर्जन्सनी, शास्त्रज्ञांनी विचार केला की हे अजून कमी कसं करता येईल. त्याच्यावर कॉमन लोक काय करतात, शर्टाला समजा गॅप, शर्ट फाटला तर काय करतात, तर पॅच लावतात. तशा प्रकारे सर्जन्स मग पॅचेस लावायला सुरुवात केली. तर 18व्या शतकात किंवा 19व्या शतकाच्या पूर्वार्धात बऱ्याच लोकांनी त्वचा, स्नायू किंवा हाडावरचं पातळ आवरण असे जे शरीरातले अवयव होते तेच लावून हर्निया रिपेअर करण्याचा प्रयत्न केला. पण शरीराच्या या अवयवांमध्ये विघटन होतं आणि परत परिस्थिती जैसे ते होते. त्यामुळं मग त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे कृत्रिम काय लावता येईल का, मग सिल्क, आणि सिल्क हे सिल्क किड्यापासून तयार केलं जातं, सिल्क वापरून बघितलं पण सिल्कचं पण विघटन होतं. मग मेटल्स, त्यामुळं लोकांनी स्टेनलेस स्टीलच्या फाईन वायर्स वापरल्या, गोल्ड, कॉपर या सगळ्यांच्या वायर्स वापरल्या. तुम्हाला आश्चर्य वाटेल, टोरंटोमध्ये, कॅनडाच्या टोरंटोमध्ये अजूनही एक क्लिनिक आहे, शोल्डाइज क्लिनिक, ज्यामध्ये जांघेतल्या हर्नियांच्या रिपेअरसाठी स्टेनलेस स्टीलच्या फाईन वायर्स वापरल्या जातात. पण जगात इतरत्र कुठे वापरल्या जात नाही, कारण ऑब्व्हियसली त्या वायर्स जर बाहेर आल्या तर रुग्णाला त्रास होतो. मग 1930च्या दरम्यान नायलॉनचा शोध लागला आणि 50-60च्या दरम्यान पॉलिप्रोपिलिन या नायलॉनचा वापर पहिल्यांदा हर्निया रिपेअर करण्यासाठी करण्यात आला. पॉलिप्रोपिलिनचा वापर केल्यानंतर त्याच्यावर असंख्य प्रयोग झाले. म्हणजे आता आपण 2025 मध्ये आहोत, तर जवळजवळ गेले 65 वर्षे पॉलिप्रोपिलिन वापरला जातोय. त्याचा सर्वात चांगला फायदा म्हणजे काय की त्या पॉलिप्रोपिलिनमध्ये शरीराच्या पेशी वाढून त्याची एक भक्कम भिंत होते, जसं आपण स्टील आणि सिमेंट कॉन्क्रीट टाकून छप्पर बनवतो. आणि पॉलिप्रोपिलिनची जाळी वापरल्यानंतर आणि ती आतमध्ये फिक्स चांगली झाल्यानंतर परत व्हायची शक्यता ही 1% कमी आहे.
अर्थात जाळीचे काही तोटे आहेत का? तर जाळीचे तोटे जरूर आहेत, कारण आयडियल असं जगात अजून काहीच नाही आहे. पण जाळीची रिॲक्शन येणे, जसं कोणाला सोन्याची ॲलर्जी येते, कोणाला चांदीची ॲलर्जी येते, त्याचं प्रमाण अतिशय कमी आहे. त्यामुळे जाळी बसवून हर्निया परत व्हायची शक्यता ही 30%वरून 1%वर येते आणि ॲलर्जीची शक्यता भयंकर कमी आहे, हजारात एखाद्याला. त्यामुळं जाळी ही वापरली जाते. अर्थात जाळीविना ऑपरेशन करता येऊ शकतं का? तर करता येऊ शकतं. अजूनही काही प्रकारच्या हर्नियामध्ये आपण जाळी न वापरता करतो. जसं बेंबीचा हर्निया असेल आणि 1 सेंटीमीटरपेक्षा लहान असेल तर तिथं तुम्ही जाळी न वापरता करू शकता. पण 1 सेंटीमीटरपेक्षा मोठा असेल तर जे आमची गाईडलाईन्स आहेत, European hernia society, American hernia society, Asia Pacific hernia society यांच्या गाईडलाईन्स प्रमाणे 1 सेंटीमीटरपेक्षा जर बेंबीचा किंवा पोटाचा मोठा हर्निया असेल तर जाळी वापरल्याने सर्वात कमी रिकरन्स रेट येतो. अर्थात अजूनही काही सर्जन्स विना जाळी वापरता जांघेचे ऑपरेशन करतात, परंतु आपण लक्षात घ्या, जेव्हा डिफेक्ट छोटा असतो तेव्हा तुम्ही ओढून ताणून बंद करू शकता. पण आता जे माझ्याकडे केसेस येतात यांच्यामध्ये 5 सेंटीमीटर, कुठं 10 सेंटीमीटर, एका रुग्णामध्ये तर 32 सेंटीमीटरचा गॅप होता. हा 32 सेंटीमीटरचा गॅप तुम्ही कसा बंद करणार आहे विना जाळी वापरता? त्यामुळे जाळीला बहुतेक केसेसमध्ये पर्याय नाही. अगदी लहान डिफेक्ट्समध्ये जांघेच्या हर्नियामध्ये तुम्ही बिना ऑपरेशन, बिना जाळी वापरता करू शकता. जाळीचा तोटा व्हायची शक्यता अतिशय कमी आहे आणि फायदे त्याचे जास्त आहेत. अर्थात ऑपरेशनमध्ये योग्य काळजी घेतली पाहिजे, असेप्सिसची खात्री बाळगली पाहिजे. पॉलिप्रोपिलिनच्या जाळीला सध्या काही पर्याय आहे का? तर याच्यावर उत्तर असं आहे की गेले 5-6 वर्षात एक नवीन प्रकारचा जाळी वापरात आली आहे. त्याला पॉली 4 हायड्रॉक्सी ब्युटरेट म्हणतात, इन शॉर्ट P4HB. तर ह्या जाळीचं वैशिष्ट्य काय आहे की ही जाळी सिंथेटिक आहे, ही ई कोलाय बॅक्टेरियापासून तयार केली जाते आणि ही ॲब्झॉर्बेबल आहे, म्हणजे ही शरीरात जिरते. ही जाळी अजूनही ते रिसर्च प्रॉडक्ट आहे, म्हणजे त्याच्यावरचा जो मालकी हक्क आहे तो शाबूत आहे. त्यामुळं 15 बाय 15ची आपण जर पॉलिप्रोपिलिनची जाळी घेतली तर 3-5 हजारला पडते. त्याच आकाराची ही P4HBची जाळी जवळजवळ 1.5 लाखाच्या आसपास जाते. याचा फायदा कधी होतो की ही जाळी आम्ही अशा रुग्णांमध्ये वापरतो की उदाहरणार्थ तरुण स्त्री जिचं एक ऑपरेशन सीझर झालेलं आहे आणि दुसरं मूल एक्सपेक्टेड आहे आणि त्यांना परत दुसरं सीझर करावं लागणार आहे, तर अशांमध्ये आम्ही ही वापरतो. किंवा जिथं पोटेन्शियली कंटॅमिनेशन आहे, म्हणजे हर्निया अडकलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं घाण पाणी दिसतंय, किंवा आतडं जरा डिस्कलर झालंय, मग तिथे इन्फेक्शनची शक्यता आहे. इन्फेक्शन असताना शक्यतो पॉलिप्रोपिलिन वापरली जात नाही, त्यामुळे तिथं आम्ही P4HB जाळी वापरतो. तर अशा काही याच्यामध्ये ही जाळी वापरली जाते. त्याचा फायदा इन्फेक्शनमध्ये ती जास्त समर्थतेने इन्फेक्शनला तोंड देते. अर्थात याचा अर्थ असा नाही की इन्फेक्शनमध्ये ती 100% टिकेल, पण पॉलिप्रोपिलिनपेक्षा ती जास्त वेळ टिकते. पॉलिप्रोपिलिन जाळीमध्ये इन्फेक्शन झालं तर ती जाळी काढावीच लागते, म्हणजे अर्थात दुसरं ऑपरेशन करा. या विषयावर जर तुम्हाला अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स लिहा. मी किंवा आमची टीम तुमच्या प्रश्नांना उत्तर देतील. धन्यवाद.